हे बघून तोंडाला पाणी सुटलं ना? हे बघून जुन्या आठवणी ताज्या झाल्या ना? आपण बघा मधल्या सुट्टीत मैत्रिणीबरोबर शाळेबाहेर जाऊन अशी चिंच गोळी आणायचो, हो ना? तर आज आपण बनवतोय तुमच्या माझ्या म्हणजेच सर्वांच्याच आवडीची चिंचगोळी. ही चिंचगोळी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 100 ग्रॅम चिंच आणि 7 ते 8 खजूर 1 तास गरम पाण्यात भिजवून घेतली आहे. चिंच आणि खजूरमधील बिया काढून दोन्ही एकत्र करून त्यामध्ये गरम पाणी घालून हे मी 1 तासापूर्वी भिजत ठेवलं होतं. असं गरम पाण्यात चिंच खजूर घातल्यामुळे ना तो छान छान मऊ होतो आणि त्याचा पल्पही छान निघतो. आता ही भिजवलेली चिंच खजूर पाण्यासहित मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि याला बारीक करून घेऊ. चिंच खजूर बारीक करून घेतली. आता ज्या भांड्यामध्ये आपण चिंच गोळीचं मिश्रण बनवतोय ना त्याच भांड्यामध्ये याला गाळून घ्यायचं आहे. तर अशा गाळणीमध्ये हा पल्प काढायचा आहे आणि याला चमच्याने हलवून याला गाळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी सगळा पल्प गाळून घेतलेला आहे, चोथा वेगळा झालेला आहे. आता हा चोथा आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे, गॅस चालू करायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे मी 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. म्हणजे जेवढी चिंच आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, किंवा चिंच जर जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण वाढवा आणि तुम्हाला जर वाटलं की चिंच थोडीफार गोडसर आहे तर यामध्ये गुळाचं प्रमाण थोडं कमी केला तरीही चालेल. आता सुरुवातीला गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे आणि याला एकसारखं हलवत यातील सगळा गूळ आपल्याला विरघळू द्यायचा आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर बघा यातील सगळा गूळ विरघळलेला आहे आणि याला उकळीही यायला लागलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी ते मध्यम करायचा आहे आणि याला 7 ते 8 मिनिटं असंच हलवत परतून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं मध्यम ते कमी आचेवरती हे परतून घेतलं. मगाशपेक्षा हे मिश्रण थोडं दाटसर झालेलं आहे, याचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा साधं मीठ आणि पाव चमचा काळं मीठ. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता याला छान दाटसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजेच याचा गोळा होऊन हा हलकासा पॅन सोडायला हवा इतपत याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी मगाशी तूप घालायला विसरले होते म्हणून या स्टेजला मी यामध्ये 1 चमचा तूप घालत आहे. ज्यावेळी आपण मसाला घातला त्याचवेळी यामध्ये तुम्ही 1 चमचा तूप घातला तरीही चालेल. तूप घालून घेतलं. आता परत एकदा याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि अजून एक 5 ते 7 मिनटं याचा गोळा होईपर्यंत याला परतून घेऊया.
तर अजून एक 5 ते 7 मिनिटांनी बघा याचा असा गोळा होत आहे आणि हे पॅन सोडू लागलेलं आहे. आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजून थोडं घट्ट होतं. आता याला आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर बघा इथे मी हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. मगाचपेक्षा हे मिश्रण अजूनच घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता याची आपण चिंचगोळी बनवायला घेऊयात. तर ज्या चमच्याने आपण हे मिश्रण घेणार आहोत त्याला आणि हाताच्या बोटांना थोडं तूप लावायचं आहे. तुम्हाला चिंचगोळी लहान मोठी जशी हवी आहे त्यानुसार यातील मिश्रण घ्यायचं आहे आणि याची गोळी बनवून घ्यायची आहे. आता ही चिंचगोळी आपल्याला पिठी साखरेमध्ये घोळवून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर तयार झाली मस्त चटपटीत अशी चिंचगोळी. पिठी साखरेत चिंचगोळी घोळवल्यामुळे ती एकमेकांना चिटकत नाही. ही चिंचगोळी पिठी साखरेत घोळवल्यानंतर थोडा वेळ असंच ताटात पसरून ठेवा आणि नंतर हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवा आणि हवं तेव्हा या चिंचगोळीचा आस्वाद घ्या. आता इथे माझ्याकडे काही आईस्क्रीमच्या काड्या आहेत, तर त्यांनाही हे मिश्रण मी लावून घेणार आहे. जस्ट तुम्हाला आयडिया म्हणून मी हे दाखवत आहे. तर हे मिश्रण या पद्धतीने या काड्यांना लावून घ्यायचं आहे. शाळेमध्ये असताना असंच असायचं ना. आता माझ्याकडे क्लीन रॅप नाही म्हणून मी याला लावणार नाही आणि तसंचही हे फार वेळ राहणारही नाही, कारण मुलं शूट व्हायचंच वाट बघत आहेत. कधी एकदा शूट होते आणि कधी एकदा हे आम्हाला खायला मिळते असं त्यांना झालेलं आहे. तुमच्याकडे जर क्लीन रॅप असेल तर याला तुम्ही रॅप करून घेऊ शकता. तयार झाली मस्त चटपटीत अगदी शाळेबाहेर मिळते तशीच चिंचगोळी. बनवायला अगदी सोपी आहे, तर तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, तसंच व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.